नागरिकांना शुद्ध मोकळ्या हवेत फिरता यावं तसंच शहराच्या सौंदर्यात भर पडावी यासाठी Kolhapur महापालिकेनं ठिकठिकाणी उद्यानं विकसित केली आहेत. शहरात जवळपास चोपन्न उद्यानं महापालिकेच्या मालकीची आहेत, पण ही उद्यानं आता उद्ध्वस्त उद्यानं म्हणून ओळखली जात आहेत. बहुतांश सर्व उद्यानांची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झाली आहे. त्यामध्ये दुधाळी उद्यानाचं नाव प्रामुख्यानं घेता येईल. या उद्यानाचं मुख्य प्रवेशद्वार मोडलं असून उद्यानाभोवतीच्या रिकाम्या जागेवर काही नागरिकांनी अतिक्रमण केली आहेत. त्यामुळं हे बकाल उद्यान नागरिकांसाठी निरुपयोगी ठरतंय.
Kolhapur महापालिकेची सर्व उद्यानं शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहेत. या उद्यानाला मोठा परिसर लाभला असून विविध प्रकारची गर्द झाडं उद्यानाची शोभा वाढवत आहेत. लहान मुलांसाठी खेळणी सुद्धा आहेत, तर उत्तम आरोग्यासाठी नागरिकांना मोफत व्यायामाची सुविधा सुद्धा लोकप्रतिनिधींनी उपलब्ध करून दिली आहे. मात्र महापालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे अनेक उद्यानांची मोडतोड होऊ लागली आहे. बागेचं मुख्य प्रवेशद्वार मोडलं असून त्याचे अवशेष सुद्धा गायब झाले आहेत. तर काही नागरिकांनी आपल्या वहिवाटीसाठी बागेच्या जागेवर अतिक्रमण केली आहेत. बांधकामाचं टाकाऊ साहित्य, खरमाती, शेण यामुळं बागेला अक्षरशः कोंडाळ्याचं स्वरूप आलंय. या उद्यानाच्या देखभालीसाठी होणारा खर्च केवळ कागदोपत्री दाखवण्यात येतोय. काही सामाजिक सेवाभावी संस्थांनी बागेच्या विकासासाठी स्वखर्चानं कामं करण्याची तयारी दर्शवली आहे, पण त्यांचे प्रस्ताव महापालिकेच्या लालफितीमध्येच अडकून पडलेत. दुधाळी उद्यानाशेजारूनच नाला वाहतोय, त्यामुळं या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे. एकूणच दुधाळी उद्यान हे विविध समस्यांचं आगार बनलंय. त्याकडं महापालिका उद्यान विभाग लक्ष देणार का आणि परिसरातील नागरिकांसाठी उद्यान पूर्ववत बनणार का, असा प्रश्न परिसरातील विनायक रेवणकर यांच्यासह नागरिक उपस्थित करतायत.